नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीस जाहिरात कधी येणार आहे या संदर्भात गेले काही महिन्यांपासून सोशल मीडियाला भरपूर सारे माहितीपर व्हिडिओ येत आहे. ही जाहिरात येणार होती मार्चमध्ये, मार्चच्या पहिल्या आठवड्यात येणार आहे किंवा थोड्या दिवसांनी येणार आहे, हे बऱ्याच दिवसापासून चालू होतं. नक्की जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात याला उशीर होऊ शकतो का, उशीर होण्याची कोणती कारणं असू शकतात, या सगळ्या गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात आपण यामध्ये समजून घेऊया. जाहिरात कधी येणार आहे, उशीर होऊ शकतो का, आणि एक महत्त्वाचा प्रश्न आहे, शिक्षण सेवक या पदाबाबत काय होऊ शकतो निर्णय किंवा काय मागणी आहे, म्हणजे शिक्षण सेवक हे पद रद्द करा किंवा शिक्षण सेवक पदाबाबतचा जो कालावधी आहे तो तरी कमी करा, या संदर्भात इतर राज्यांमध्ये काय निर्णय घेतले गेले, त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याने काय निर्णय घ्यायला पाहिजे, या संदर्भात एक न्यूज आहे, ती न्यूज पण मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक मात्र नक्की करा आणि काही प्रश्न असेल कमेंटमध्ये पण टाका. तत्पूर्वी जे विद्यार्थी TAIT दोन हजार पंचवीस ची तयारी करत असतीलच, तर ज्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची गरज असेल त्यांनी युट्यूबवर जाऊन पहिले व्हिडिओ बघून घ्या. ignite academy तुम्हाला अतिशय उत्तमरित्या या बॅचमधून मार्गदर्शन करत आलेला आहे. मागच्या वर्षामध्ये दोन एक हजार प्लस विद्यार्थ्यांची निवड ह्या टीमने केली. हीच टीम घेऊन तुम्हाला फाईव्ह पॉईंट ओ म्हणजे पाचवी बॅच तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपात असणार आहे. ह्या बॅचची पूर्ण वैशिष्ट्य तुम्हाला दररोज लाईव्ह लेक्चर आहे, किती वेळेस तुम्ही लेक्चर बघू शकता, स्लो करून बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून पण तुम्ही बघू शकता. ह्या बॅचमध्ये शिकवल्यानंतर ते तुम्हाला पीपीटीच्या नोट्स पण आहे, क्लास नोट्स पण अवेलेबल. विशेष म्हणजे ह्या बॅचमध्ये तुम्हाला साडेचारशे प्लस टेस्ट सिरीज पण आहे. आता ह्या बॅचची फी तुम्हाला फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. लगेच तुम्ही बॅच ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर खालच्या नंबरला कॉल करा. आता विशेष तुम्हाला मी जे बोललो, जवळपास साडेचारशे टेस्ट तुम्हाला या बॅचच्या विद्यार्थ्यांना मोफत आहे, वेगळी फी द्यायची गरज नाही तुम्हाला. ज्यांना फक्त टेस्ट सिरीज घ्यायची आहे अशा विद्यार्थ्यांना फक्त दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये फी आहे, बाकी बॅचच्या विद्यार्थ्यांना फी लागणार नाही. ह्या बॅचमध्ये बायलिंग्युअल तुमची टेस्ट सिरीज असणार आहे. मराठी आणि इंग्लिश सोडले तर सगळे सब्जेक्ट तुम्हाला दोन्ही लँग्वेजमध्ये बघायला मिळेल. टॉपिक वाईज चारशे टेस्ट आहे, फुल लेंथ पन्नास टेस्ट आहे. ह्या टप्प्या टप्प्याने तुमच्या बॅचमध्ये पडणार आहे, लक्षात घ्या. त्यामध्ये इंग्लिशच्या साठ आहे, मराठीच्या साठ आहे, त्यानंतर रिझनिंगच्या शंभर आहे, मॅथ साठ आहे, पेडॉलॉजी साठ आहे, जी के साठ, अशा साडेचारशे टेस्ट तुम्हाला इथे अवेलेबल आहे. ज्यांना फक्त टेस्ट घ्यायची त्यांनी पण ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. आता या मुख्य दोन मुद्द्यांकडे. पहिले तर तुम्हाला याच्या अगोदर एक बातमी आली बघा TAIT दोन हजार पंचवीस बाबत, प्रतीक्षा शासनाच्या मान्यतेची, म्हणजे एक मथळ्याखाली जाहिरात पेपरला न्यूज आली होती की शिक्षक भरतीसाठी टेट परीक्षेचा प्रस्ताव. आता हा प्रस्ताव शिक्षण मंडळाकडे म्हणजे मंत्रालयाकडे गेलेला आहे. त्यांनी इथे माहिती बघा, अंतिम निकाल लवकरच. परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर महेश पालकर म्हणाले, शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतरिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. शिक्षक अंतिम निकाल येत्या काही दिवसात जाहीर करण्यात येईल, म्हणजे टीईटीचा निकाल आणि तो झाला आहे. काही दिवसापूर्वीची पेपरची न्यूज आहे, पण तुम्हाला एक बेस म्हणून तुम्हाला ही न्यूज दाखवतोय. अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याबाबतचा प्रस्ताव, आता हा महत्वाचा मुद्दा आहे, प्रस्ताव शिक्षण आयुक्तालयामार्फत शासनाला सादर करण्यात आला आहे. म्हणजे शिक्षण विभागाकडनं शासनाला हा प्रस्ताव गेलेला आहे. शासनाची मान्यता मिळाल्यानंतर परीक्षेबाबतची पुढील कारवाई करण्यात येईल. आता यामध्ये काही विद्यार्थ्यांचं म्हणणं जे आहे, तर यामध्ये उशीर होऊ शकतो का, त्याला काय काय कारण असू शकतात, तर काही मुद्दे तुमच्या समोर ठेवतोय. यामुळे उशीर होऊ शकतो का? पहिला मुद्दा आहे शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा. दुसऱ्या टप्प्याचा आणि टेट दोन हजार पंचवीस चा काही संबंध नाही. म्हणजे हा झाला तरच तो होईल किंवा हा झाला नाही तर तो होणार नाही किंवा हे पहिले घ्यावाच लागेल मग तो घेईल, असाही काही संबंध नाही. तो दुसऱ्या टप्प्याचा इथे काही संबंध नाही. दुसरा टप्पा ऍज it is ज्या प्रोसेस चालू तो प्रोसेस चालूच राहणार आहे, बरोबर आहे. या शिक्षक भरतीच्या टेट दोन हजार पंचवीस नंतर जी शिक्षक भरती होणार आहे त्यामध्ये तेवीस चोवीस चोवीस पंचवीस या दोन वर्षातल्या संच मान्यतेनुसार रिक्त जागांची भरती केली जाणार आहे. सो आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बावीस तेवीस ची रिक्त पदांची भरती केली जाणार आहे, त्याचा याचा काही संबंध नसणार आहे. दुसरा मुद्दा बदली वेळापत्रक. आता बदली वेळापत्रक कारण ही जी टेट आहे, टेट दोन हजार पंचवीस मध्ये शिक्षक भरती संदर्भातली ही एक्झाम आहे, डायरेक्ट भरतीची ऍड द्यायची नाहीये. मग ही भरती घ्यायची असेल, ह्या टेट नंतर भरती घ्यायची, त्यावेळेस त्यांना हे गरजेचं असणार आहे, म्हणजे मे नंतर. तुम्हाला माहिती की बदली प्रक्रिया जी आहे दरवर्षी जो जी आर आला नोव्हेंबर दोन हजार चोवीस मधला जी आर आहे, त्यात त्यांनी सांगितलंय की बदली प्रक्रिया ही एकतीस मे पर्यंत कंप्लीट होते, दरवर्षी एकतीस मे पर्यंत कंप्लीट होणार आहे. आणि याचा आणि टेटची परीक्षा घेण्याचाही काही संबंध नाहीये. हा टेट नंतरही शिक्षक भरती होणार आहे त्याचा याचा संबंध आहे, पण त्याला अजून वेळ आहे. सो टेट मध्ये बदलीचं जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकाचा याचा अडथळा काहीच. तिसरा मुद्दा आचारसंहिता. आता ही जी आचारसंहिता आहे ना, हा एक मुद्दा तुमचा क्लिष्ट होऊ शकतो, कारण आज उद्यामध्येच कोर्टाचा निकाल लागणार आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या घ्यायच्या आहेत त्या कधी होऊ शकतात, मग त्या संदर्भात जर आचारसंहिता लागली तर मात्र आपल्याला काही दिवस थांबावं लागणार. आता तुम्हाला माहिती आहे की न्यूज न्यूज पेपरला म्हणा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाहिरात येणार असं म्हटलं जात होतं. विद्यार्थी मित्रांनो, असं अधोरेखित केलेलं ऑथराईज असं काही कुठे नोटीस आलेली नाहीये. सो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो मी, आचारसंहिता जर लागली तर ही जाहिरात म्हणजे थोडीशी पुढे जाण्याची शक्यता आहे. पण असं तुम्ही गृहीत धरा की तुमची एक्झाम जी आहे ना ती जून जुलैमध्ये मात्र नक्की होणार. हे टेंटेटिव्ह सांगतो मी तुम्हाला. आता का सांगतो हे तुम्हाला, कारण बरेच विद्यार्थी परत विचारणार, सर मला अंदाज सांगा की एक्झाम कधी होऊ शकते. तुमची एक्झाम जून जुलैमध्ये चान्सेस आहेत. आता मी एक्झाम म्हणतोय त्याच्या अगोदर जाहिरात येणं अपेक्षित आहे. एप्रिल मे पुढच्या महिन्यात तर जाहिरात यायला पाहिजेच. ह्या महिन्याच्या एंड पर्यंत किंवा पुढच्या महिन्यात. त्यांनी बघा पाठीमागे आरटीआयच्या माध्यमातून आपण माहिती घेतली होती, त्यामध्ये पण मार्च एप्रिल दरम्यान जाहिरात येणार असं सांगितलं. आता मार्च एप्रिल सांगितलं म्हणजे मार्चचा पहिला आठवडा दिला असं नाही.
मार्चच्या महिन्यात कधी येऊ शकते किंवा एप्रिलमध्ये पण येऊ शकते. सो शक्यता जास्त आहे एप्रिलमध्ये चान्स आहे जाहिरात येण्याची. जाहिरात आल्यानंतर एक्झाम होते, एक्झाम तुमची साधारणतः जून जुलैमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे आत्ताही काही विद्यार्थी ज्यांचं दुसऱ्या टप्प्यात सिलेक्शन नाही झालं किंवा कमी मार्क असेल ते विद्यार्थी, किंवा ज्यांचं बी एड झालेलं आहे, ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन ते विद्यार्थी, आणि ज्यांचा paper one paper two C T T किंवा टी टी बी एड झाला आहे, अशा विद्यार्थ्यांना अजूनही संधी आहे, कारण जून जुलैमध्ये एक्झाम आहे, तुमच्याकडे अजूनही तीन ते चार महिने आपण सो या तीन ते चार महिन्यामध्ये खूप चांगला अभ्यास तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. बी एड आणि डी एड अपियर विद्यार्थी आहे ना, आता हा एक मेजर इश्यू बघा. हा इश्यू मी का म्हटलं असं, हा इश्यू असू शकतो का म्हटलं, कारण बी एड आणि डी एडचे जे विद्यार्थी आहेत, जे त्यामुळे आपण अपियर विद्यार्थी म्हणजे सेकंड इयरला आहेत, ते काय जाणार आहे आता डी एड जर ठीक आहे, डी एडचे विद्यार्थी ज्यांचं पेपर झाला असेल, paper one paper two pass असेल, हे विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतात टेट. आणि बी एड झालेले विद्यार्थी किंवा बी एड आता सेकंड इयरला असणारे विद्यार्थी आहे, त्यांची मागणी अशी की सर आम्हाला पण टेट देता यायला पाहिजे का, कारण तुम्हाला माहिती आहे ज्या विद्यार्थ्यांचं बी एड प्लस ग्रॅज्युएशन असं असे विद्यार्थी सहा ते आठ साठी शिक्षक भरतीमध्ये अप्लाय करू शकतात. आणि ज्यांचं डी एड झालंय आणि त्यांची टीईटी किंवा सीटीटी क्वालिफाईड असेल तर असे विद्यार्थी सुद्धा सीटीटी क्वालिफाईड असेल असे सेकंड इयरचे विद्यार्थी आता निकाल लागला पॉझिटिव्ह तर हे विद्यार्थी एक ते आठ साठी सुद्धा इथे पात्र होतात. मग शासनाने जर विचार केला की ह्या विद्यार्थ्यांनाही या टेटमध्ये संधी द्यायची, असा शासना विचाराधीन असेल तर मात्र ही एक्झाम तुमची नक्कीच ऍड थोडीशी लेट होऊ शकते. ऍड लेट होऊ शकते इन the sense, कारण फॉर्म भरतानाच तुम्ही त्या लास्ट डेट पर्यंत तुमचं जे व्यावसायिक आणि शैक्षणिक पात्रता आहे ती कंप्लीट असावी. तो जर विचार शासनाने केला तर ही जाहिरात थोडी अजून लेट होणार आहे. म्हणजे जाहिरात कायची जून जुलैला जाहिरात येऊन त्याच्यानंतर एक्झाम होण्याचे चान्सेस असू शकतात. हा एवढा एक पॉईंट जर शासनाने विचाराधीन घेतला तर, जर तर बोलतोय हा विचार जर ते करत नसतील शासन किंवा ज्या पद्धतीने कोर्टामध्ये त्यांनी सांगितलं होतं टेट आणि टीईटी घेण्यासंदर्भातले परिपत्रक, त्यानुसार जर विचार केला तर एप्रिलमध्ये जाहिरात येऊ शकते आणि आरटीआयच्या माध्यमातून पण माहिती अशीच मिळते आपल्याला मार्च एप्रिलमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. आता हा मुद्दा अपवादात्मक आहे, शासनाने जर विचाराधीन घेतला तर होऊ शकतो. त्यानंतर सीटीटी पण असणार आहे जुलै दोन हजार पंचवीस मध्ये, याचा विचार केला जसं की मागच्या टेटला दोन हजार बावीसची बावीसची जी टेट झाली त्यामध्ये पण हा इश्यू झाला होता, टेटच्या विद्यार्थ्यांचा निकाल गृहीत धरावा का नाही. सो तो एक मुद्दा शासनाला असू शकतो की या दोन गोष्टी भविष्यात जाऊन परत आपल्याला प्रॉब्लेमॅटिक नको व्हावा यासाठी जाहिरात झाली तर लेट होण्याचे चान्सेस असू शकतात. टीईटी अनुत्तीर्ण विद्यार्थी, आता टीईटी अनुत्तीर्ण झालेले विद्यार्थी बघा मागे न्यूज आली होती, बंब साहेबांनी ही माहिती मागवली होती. सो त्याचा आणि टेटची ऍड देण्याचा काही संबंध नाही आहे, शिक्षक भरतीची ऍड देण्याचा संबंध नक्कीच असणार आहे, पण इथे ऍड देण्यासंदर्भात याचा काही संबंध नाही. राहिले दोनच मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांना शासनाने जर शासनाने जर विचार केला, तीन मुद्दे विशेष म्हणजे एक म्हणजे आचारसंहिता पहिला मुद्दा, दुसरा डीएड बीएड धारकांचा विचार केला, तिसरा सीटीचा विचार केला तरच जाहिरात लेट होऊ शकते, अन्यथा जाहिरात एप्रिल मध्येच येण्याचे चान्सेस आहेत. आता हे जर तर आहे, जेवढी माहिती आमच्यापर्यंत मिळेल तेवढं सांगतोय. परत तुम्ही असं म्हणाल की सर आता खरं नक्की सांगा कधी, माझ्या हातात असतं तर मी ॲड तुम्हाला आता दिली असती आणि जून नंतर दुसरी ॲड दिली असती, पण सध्या तरी लक्षात घ्या, जर तर मी का बोलतोय, पण हे विचार जर शासनाने लक्षात घेतले, आता हे शासनाचंच आहे त्यामुळे ते घेणार आचारसंहितेमध्ये जाहिरात देणारच नाहीये. दुसरं बीएड डीएड अपेअर विद्यार्थ्याचा विचार करणार का आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसच्या रिझल्टचा पण विचार करणार का, सगळे मुद्दे लक्षात घेतले तर लेट होईल, नाहीतर एप्रिलमध्ये चान्सेस आहेत. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे मागणी संदर्भात बघा, शिक्षण सेवक कालावधी वर्षभराचा करा. ही बातमी जी आली ती बघा लोकमत न्यूजपेपरला आजच्या डेटला बातमी आलेली आहे. यात त्यांनी सांगितलं आहे की शिक्षण सेवक कालावधीसाठी मागे पण भरपूर सारे आंदोलन झाले होते. यात मागणी अशी होती शिक्षण सेवक हा जे पद आहे रद्दच करा, डायरेक्ट शिक्षक म्हणून भरती करा. दुसरा महत्वाचा मुद्दा, जर तुम्हाला जसं करता येत नसेल तर शिक्षण सेवकाचा कालावधी तरी कमी करा, जो की तीन वर्षाचा तो कमी करा, एका वर्षापर्यंत करा. असं हे पूर्ण परिषदेला ही एक परिषद झाली होती, शिक्षक परिषद होती शिक्षकांची, आणि त्या शिक्षक परिषदेमध्ये त्यांनी ही मागणी केलेली आहे. या मागणीतले महत्वाचे दोन मुद्दे तुमच्या समोर मांडतो. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जर आपण बघितली दोन हजार पंचवीस ची, तर या धोरणामध्ये, या मसुद्यामध्ये, धोरणाच्या मसुद्यामध्ये शिक्षण सेवक पदाचा कुठेही उल्लेख केलेला नाहीये. ह्या पदाबाबत यांची सॅलरी काय असावी, यांचं मानधन काय असावं, शिक्षण कालावधी काय असावं, ह्या काही उल्लेख त्यांनी केलेला नाहीये. सो ह्या परिषदेची मागणी होती की ह्या संदर्भात या एन ई पी मध्ये तुम्ही आमच्यासाठी एकतर कालावधी कमी करा किंवा शिक्षण सेवक पद रद्द करा, अशी मागणी आहे. या संदर्भात ते मेळावा घेणार असे त्यांनी सांगितलं आहे की मोठा यावेळेस मेळावा घेणार असल्याची माहिती पण त्यांनी दिली आहे. आणि सेवा कालावधी कमी मिळतो म्हणजे काय, जर एखादा शिक्षक जसं की दोन हजार बावीस ची जी अभियोग्यता चाचणी झाली, दोन हजार चोवीस मध्ये विद्यार्थ्यांची भरती झाली, त्यामध्ये सरासरी विद्यार्थ्याचं वय पस्तीस होतं. पस्तीस वय जर लक्षात घेतलं तर वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी सॉरी वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी मुलगा जर तो विद्यार्थी शिक्षक म्हणून रिटायर होत असेल तर त्याला फक्त तेवीस वर्ष सर्व्हिस मिळते. तर तेवीस वर्ष जर सर्व्हिस मिळत असेल तर साहजिक आहे मानधनावरती तीन वर्ष त्याचे जातात. असं जर असेल तर त्या विद्यार्थ्याला, त्या शिक्षकाला फार कमी पगारामध्ये त्याची लाईफ सगळी सस्टेन करावं लागते. सो ही पण मागणी आहे की कालावधी फार कमी मिळतो ना सरासरी वय विचारात घेतलं, ही पण मागणी आहे की हे पद तुम्ही रद्द करा. त्यानंतर तीन वेतनवाढीचा फटका बसतो. साहजिक आहे तीन वर्ष जर तुम्हाला शिक्षण सेवक म्हणून काम करायचं असेल तर वेतनवाढ जर झाली या तीन वर्षामध्ये, सातवा वेतन आठवा वेतन लागू जर झाला असा, जसं वेतन आहे सहावा पाचवा, तसे याचा फटका पण यांना बसणार, म्हणजे यांना सॅलरी वाढणार नाही. आणि दुसरं काय, एक त्यांनी उदाहरण पण दिलं बघा, राजस्थान उच्च न्यायालयाचा निर्णय त्यांनी इथे सांगितला. काय सांगितलं त्यांनी, त्यांनी सांगितलंय बघा, राजस्थान उच्च न्यायालयाने प्रोबेशन कालावधीत शिक्षकांना पूर्ण पगार द्यावा असं म्हटले. तर राजस्थान सरकार, राजस्थान राज्य हे जर लागू करत असेल, महाराष्ट्र नक्कीच सुशिक्षित असं महत्वाचं राज्य आहे. या राज्याने सुद्धा, प्रशासनाने सुद्धा, सरकारने विचार करावा आणि या शिक्षकांना फुल पेमेंट तरी ऍटलिस्ट द्यावा किंवा प्रोबेशन काळात फुल पेमेंट द्यावा. तीन वर्ष प्रोबेशन पिरियड ठेवा, सॅलरी फुल द्या, कारण शिक्षक हा भावी पिढी घडवत असतो आणि भावी पिढी घडवण्याचं काम हे शिक्षकावर असेल तर इकॉनॉमिकली ह्या फॅमिलीला सस्टेन करणं किंवा इकॉनॉमिकली काय फ्रीडम ठेव फ्रीडम त्यांना असावं यासाठी सरकारने नक्की विचार करायला पाहिजे. कारण दुसऱ्या ठिकाणी जाऊन शिकवायचं, नवीन ठिकाणी नवीन लोकेशन, सगळा खर्च सगळं बघता गरजेचा आहे. दुसरं त्यांनी एक अजून उदाहरण दिलं आहे, महाराष्ट्रापेक्षा लहान दिल्ली सारख्या राज्यात अकुशल मजुरांना, कुशल नाहीये ते अकुशल आहे, त्यांना सोळा हजार प्रति महिना वेतनाची हमी आहे. महाराष्ट्राने का देऊ नये? महाराष्ट्र शिक्षक तर काय कुशल डीपीएड आहे, टीईटी टेट धारक आहे, अल्प मानधनावर काम करावं लागत आहे विद्यार्थ्यांना. नक्की ह्या गोष्टी विचारात घेऊन सरकारने सुद्धा मी विनंती करतो, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आमची टीम पण विनंती करते, नक्कीच याचा विचार करून शिक्षण सेवक हे पद रद्द करून रद्दच करावा. पहिला मुद्दा ऑप्शन आहे. दुसरा, पण ते जमत नसेल तर प्रोबेशन पिरियडवरती त्यांना मानधन न देता पूर्ण सॅलरी द्यावी. आणि तिसरा मुद्दा, हे दोघंही प्रयत्न करा, नाही झालं तर हा शिक्षक सेवकाचा कालावधी एक वर्षापर्यंत. सगळ्या गोष्टी नक्कीच पॉझिटिव्ह आहे आणि सरकारने याचा विचार करणार. हो, परत एकदा मी तुम्हाला एक ऍड दाखवतो की इग्नाइट अकॅडमीकडनं लाईव्ह प्लस रेकॉर्ड ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. गुरु फाईव्ह पॉईंट ओ ची बॅच आहे. तुम्हाला जर मार्गदर्शनाचा फायदा होत असेल लगेच जॉईन करा. एक हजार नऊशे नव्याण्णव plus G S T batch available आहे. चारशे पन्नास टेस्ट सिरीज या बॅचवर तुम्हाला मोफत घ्यायची गरज नाहीये. तुम्ही लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल, हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.